जनता शिक्षण संस्था सेवक पतसंस्था अध्यक्षपदी मनोजकुमार पाटील तर उपाध्यक्षपदी सौ वैजयंता हंबीरराव अडकुरकर.
आजऱ्यातील जनता शिक्षण संस्था सेवक सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी मनोजकुमार सदाशिव पाटील यांची तर उपाध्यक्षपदी सौ वैजयंता हंबीरराव अडकुरकर यांची एकमतानं निवड करण्यात आली. यावेळी झालेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आजरा येथील अध्यासी अधिकारी अधीन सहाय्यक निबंधक सहकारी संस्था प्रमोद फडणीस होते. अध्यक्षपदासाठी श्री पाटील यांचं नाव संजय बापूराव सावंत यांनी सुचवलं, त्याला दिलीप पांडुरंग संगपाळ यांनी अनुमोदन दिलं. तर उपाध्यक्षपदासाठी सौ अडकुरकर यांचं नाव मावळते अध्यक्ष विजय अशोक पोतदार यांनी सुचवलं, त्याला तानाजी मारुती पाटील यांनी अनुमोदन दिलं. नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी संस्थेचे पुढील कामकाज सर्व संचालकांच्या सहकार्यानं काम करून संस्था प्रगतीपथावर नेण्याची ग्वाही दिली. नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा श्री फडणीस यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याचबरोबर माजी अध्यक्ष श्री पोतदार आणि उपाध्यक्ष सुधाकर दत्तू वंजारे यांचा नूतन मनोजकुमार पाटील आणि उपाध्यक्षा सौ अडकुरकर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मॅनेजर सुनील पाटील यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. यावेळी सर्व संचालक उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.